घे. घोडा बैल, घोडा बैल जरा नंतरच घेतो, थांबा.
कुठं?
आलो आलो. सगळी जास्त घोडा बैल आहेत. काय काय आज कुठल्यात आहे घोडा बैल? आज काय घोडा बैल लई दिसायल्यात. काल पळायला सगळी, त्यामुळे आज कोण नाही आहेत मोठी, जास्त कोण नाही आहेत. ही काय कुठ? हा होय, कुठलं हे?
ए डोनिया सर.
खडकला कुठली कुठली? पुन्हा कोण आहे मालक?
मालक
हे बघटाला का घोडा बैल? घोडा बैल आहे व्हय.
मालक येत आहे बघा.
हां हां.
बघा ह्यो मालक. त्या घोड्याला पहिला घ्या बघा.
चला जरा घोडा बैलपेक्षा जरा पहिला इतर घेत.
हे सदाला का राजा.
डावीचा आणि उजवीचा
हा. ते होतो. दुसरा चौक, दुसरा चौक.
दुसरा दुसरा होय.
मालक.
हम्म?
मालक मालक नाव सांगा मला.
मालक सांग. आणि ह्यो आणि ह्यो बेनाडीत कोणाचं?
अनिल पाटील.
उजवीचा अनिल पन्नुरे बेनाडी आणि डावीचा सदलगा, सदलगा पाकड्या बगटात का दुसऱ्या चौशात? हां हां.
ही कुठली कुठली हो? चिपरी आणि चिपरी आणि शिरोळ. गाडीवान?
गाडीवन पप्पू कांगणे.
हां हां. ही कुठली कुठली हो?
सांगाव विकास भानशे सांगाव.
विकास विकास भावनीशी सांगा.
विकास भानशे.
आणि त्यो अलकुडात कोणाचा?
आलकुड. हो, आलकुड कोणाचा? मधुवरड.
मनुगोरड. हां हां. गाडीवान तुम्हीच आहे काय?
सांगाव पंचम घ्या, सांगाव पंचम.
सा- घेतली. लाईव्ह चालू आहे त्यामुळे काही विषय नाही.
आणि जनरलला आहे.
होय, ही गाडी जनरलला पळणार आहे बघा. मनुगोरड आणि सांगाव.
हा, चालतंय या.
किती झाले? किती नोंद आहे गाडी मग? होय, किती नोंद केलाय? चला, हे तुमचा आणि संकट आहे काय? स्टार. हा, अरे हा न- हा, नाही आलं, येते की, थांबा. सचिन मदने दानोळी. बैलाच नाव काय? फाकड्या. आणि संघटेच्या संघट आहे स्टार वशा अक्षय डुबले कंकणवाडी. ओ हो हो हो. मालक जनरल मग आहे. हॅलो, नाही मी मोटरसायकल नाही की किमान जनरल गट तर आहे. सर, ही कुठलं कुठली हो?
राजू कवटेकर फायटर पाहिजे.
राजू कोटेकर फायटर पाहिजे आणि त्यो
सरकार हरण्या राजीव नाना.
राजदीप नाना सरकार हरण्या डावीचा आणि राजू कवटेकर फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे.
गाडीवान आकाश आकाश कवटेकर.
आकाश
जनरल बघट होय.
बघ.
पाटील डेअरीची गाडी आल्या. ही कुठली हो? कारदगीत कोणाची? गावडे स्वतः स्वतः. ओके. गाडीवर गुरु काय? पाटील डेअरी यांचा फुल्या. थांबा की, कुठं काय यात यात काय घेत नाही.
ते काय हे बैलात पैसे केलं बघ.
थांबा, ही म्यूट. सचिन बेकनाळ आणि पाटील डेअरी. जनरल लवर गाडीवान गॅस्को. ओके, थांबा एक मिनिट, ते ह्यात राहिलं. पाटील डेअरीचा ह्यो बैल, बैलाचं नाव आणि अं, ह्यो फुल्या आणि डावीचं त्याचं नाव काय?
सचिन बेकनाळ गुलब्या.
सचिन बेकना गुलब्या गडहिंग्लज.
गुलब्या.
गाडीवान गॅस्को, जनरल पळणार आहे गाडी. पाचगाव सागर पाटील आणि विक्रम शेठ गव्हाण सावकर बैजा. गव्हाण सावकर बैजा हे डावीचा आणि उजवीचा सागर पाटील काय?
मोर्या.
सागर पाटील मोर्या. गाडीवान
गॅस्को.
जनरल बगट.
नाही बघा.
हा बगट.
इकडे बाबा.
पहिला तुम्ही ही काय घोडा बैलाचा आहे काय नव बॅटरी घेऊन आला म्हणजे चांगलं धाडस केला की. आणि बॅटरी तर बघ ती नाही तो शानी.
बर बर चालतंय.
ही कुठला
हा हा चालतंय.
तरदा डॉक्टरांसंगट
ठेवू काय?
जत्रा तुफान, जत्रा तुफान.
जत्राट तुफान. मग घोडा बैला का कशाला घोडा बैला निमशिरगाव शहनशाह आणि पट्टण कोडोली चिमण्या दुसऱ्या चौशात.
घोडावाला सुटाई.
शिवऱ्या. हा हा बावऱ्या बावऱ्या.
बावऱ्या. बावऱ्या.
हा, ते नावात कन्फ्युजन, ते अवधूत डुबल त्यांचं शिवऱ्या आणि ते बावऱ्या, आणि ते दोन्ही पण आप्पा आणत्यात.
शौर्य बावऱ्या. हा.
त्यो तुमचा आणि ह्यो स्वतः म्हणजे ते ह्यांच्या पाटील तिकडनं घेतलेले ते काय राजा.
शौर्य राजा. दोन्ही आपलेच आहेत. हा राजा.
अं, सतीश आप्पांचं शिवऱ्या आणि राजा स्वतः, आणि गाडीवान पण सतीश आप्पाच. कुठले सोडणार आहे बघटात?
बघ. आणि काय?
काय नाही मग निवांत.
गाड्या किती आहेत?
कसं झालंय, सगळी मैदान दाट लागल्यामुळे आणि आपापल्या भागातल्या भागात थांबल्यात का नाही.
हा, तिकडे तिकडे थांबले ते करगणीला तिकडे उद्या आहे मैदान.
करगणी हाय उद्या, लिंगनूर हाय काल, अं, हे झालं काय ते.
लिंगनूर कॅन्सल झाल्यामुळे सगळे जोडणा फोडल्या, पाळी आले.
हा हा हा.
नाहीतर तिथं गाड्या होत होत्या लिंगनूरला.
होय, पट्टा चांगला आहे, रास्त होते मैदान, त्यामुळे काय अडचण नाही. चला येऊ का?
चाल.
हे आताच घेतलं, पहिला इथं झालं. आहे अजून लाईव्ह मध्ये चालूच आहे, फक्त ह्यात तेवढं आता बंद आहे.
होय, चला. आलाय.
हे बघा, कॅन्सल झालं. मग सकाळी कौशिकाला सांगितलेलं साडेपाचला, म्हणलं राहू दे म्हणलं आज काय नाही. आणि परत ना कामात नियोजन लागल्यावर, तेच की कामात नियोजन लागल्यावर आलो.
वळवळ काय?
चिमण्या जरा जरा माग. प्रकाशदा पाटील दानवाड काळ आणि टोपकर साहेब चिमण्या, गाडीवान तुकाराम. हम्म तुकाराम म्हणल्यावर ओळखते सगळ्याच. काय गाडी आहे ती? गाडी कोणाची आहे ती? हा
गाण्या बाळू
गण्यानी
सरपंच जो खाला सर.
ख- खलाटी. हा हा बरं.
जनरल गाड्या.
नाहीत कोण? म्हणजे काय गाड्या नाही, चार पाच गाड्या असतील इथली. आणि गौरव सावंत चिक्कोडी उजवीचा आणि डावीचा दादा पैलवान सिद्धेवाडी, गाडीवान अं, बापू. ओके.